आज जरा आपण सर्वजण एक दोन शास्त्रासंदर्भात जरा माहिती घेऊ थोडक्यात. एक म्हणजे तणांचं शास्त्र, दुसरं म्हणजे शेणखताचं शास्त्र. आता शेणखताविषयी मी मागच्या 2-3 वर्षांपासून बरेच प्रयोग केलेत, प्रॅक्टिकल बरंच रिसर्च केलं आहे, त्यावर बराच आपण वेळ आणि पैसा देखील खर्च केला आहे. पण त्याचे जे काही रिझल्ट आत्ता माझ्या हाती लागलेत ना, ते खरंच खूप चमत्कारिक आहेत आणि ते सर्व शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. म्हणून शेणखताच्या शास्त्रासंदर्भात मी इन डिटेलमध्ये बोलणारच आहे, पण त्याच्या अगोदर सध्या जरा मी तणांविषयी बोलतो, कारण तणांविषयी बऱ्याच शेतकऱ्यांचे सारखे मला फोन येत आहेत, म्हणतायत की माऊली शेतामध्ये तण खूप वाढतंय, नेमकं काय करावं काही समजत नाही आहे. आता ज्या वेळेला आपण तणाच्या शास्त्राचा विचार करतो ना मंडळी, त्याच्यामध्ये दोन गोष्टी प्रमुख असतात. पहिली गोष्ट अशी आहे की बरेच शेतकरी काय करतात की शेतामध्ये तण आल्याच्या नंतर त्याचं व्यवस्थापन किंवा नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काय करतात, तण आल्यानंतर काही शेतकरी काय करतात, शेतामध्ये खुरपून घेतात पूर्णपणे, काही जण आंतरमशागत करतात, तर काही जण डायरेक्ट तणनाशक शेतामध्ये मारतात. अशा विविध पद्धतीने शेतामध्ये तण आल्याच्या नंतर लोक नियंत्रण करतात. पण त्याच्यापेक्षा दुसरी गोष्ट जरा जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे कोणती? तण येण्या अगोदर जर तुम्ही काही गोष्टी शेतामध्ये जर केल्या तर शेतामधलं 70 ते 80% तण हे नियंत्रित होऊ शकतं. तण येण्याच्या अगोदर, तण आल्यानंतर तर नियंत्रण केलंच पाहिजे, पण शेतामध्ये अशा पण काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्याने शेतामध्ये तणच येऊ नये. अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत, तर त्याच्यापैकी मला तुम्हाला पहिली आणि प्रमुख गोष्ट सांगावीशी वाटते, ती म्हणजे अशी मंडळी की शेतामध्ये योग्य वेळेला योग्य मशागत करणं फार गरजेचं आहे. मशागतीमुळे सुद्धा शेतामधले तणांचं नियंत्रण जवळपास 60 ते 70% होऊ शकतं. कसं काय? त्यासाठी तुम्हाला मशागतीचं शास्त्र समजून घेणे फार गरजेचं आहे. शास्त्र काय सांगतंय की मृत सुवर्ण समा मागे कुंभे रजत सनिबा चैत्रे त्रांब समा प्रोक्ता धान्य तुला तू माधवे. म्हणजे नेमकं काय करायचंय की आपल्या ग्रंथकारांचं असं म्हणणं आहे की बाबा माघ महिन्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा शेताची ही नांगरटी केली पाहिजे. माघ महिन्यामध्ये नांगरटी केल्याच्या नंतर, माघ महिना कधी येतो आता हाही मोठा प्रश्न आहे, आजकालच्या बऱ्याच लोकांना माहिती नाही, कारण आम्हाला सगळ्यांना इंग्रजी महिन्यांची सवय लागलेली आहे. माघ महिना साधारणपणे 15 फेब्रुवारीच्या आसपास सुरू होतो, कधी कधी मागं पुढं होतो सरासरी, पण तेव्हा सुरू होत असतो. ते पुढच्या त्या एक महिन्यामध्ये शेताची नांगरटी केली पाहिजे असं पराशर ऋषी सांगतात त्यांच्या ग्रंथामध्ये.
समजा तुम्हाला माघ महिन्यात नांगरटी करायला नाही जमली तर तुम्ही कधी करायला सांगितले नंतर? फाल्गुन महिन्यामध्ये. फाल्गुन कधी येतो? तर माघ महिना संपल्याच्या नंतर पुढचा महिना, त्यानंतर चैत्र. पण त्यांनी काय केलंय की ज्या महिन्यात तुम्ही नांगरटी करताल शेताची, त्या महिन्यानुसार त्यांनी सांगितले की शेतामध्ये उत्पादन कसं होईल. जर समजा तुम्ही माघ महिन्यामध्ये शेताची नांगरटी केली तर ती शेती तुम्हाला सोन्यासमान उत्पादन देईल असं पराशर ऋषी सांगतायत. फाल्गुनमध्ये सुरुवात केली नांगरटीला तर ती चांदी समान देईल आणि चैत्रमध्ये केली तर ती तांब्या समान देईल. त्यांनी धातूसोबत त्याचं वर्णन केलेलं आहे आणि पुढे त्यांनी पूर्ण मशागत करायला सांगितली आहे. म्हणजे काय करायचं नेमकं, समजा नांगरटी केली, नांगरटी केल्याच्या नंतर पहिल्या काळात शेतकरी काय करायचे, एक महिन्याच्या आसपास पुढे नांगरटी केल्याच्या नंतर एक महिन्यांनी ते मोगडं मारायचे. पहिलं मोगडं होतं, आता मोगडं नाही राहिलं. आता आपलं रोटावेटर आले किंवा 5 फण्याचं देखील लोकं मारतात आणि नंतर रोटावेटर मारतात. तर ते तुम्ही प्रोसेस करू शकता. नांगरटी केली तिथून एक महिन्यानं रोटावेटर मारायचं किंवा 5 फण्या मारून रोटावेटर मारायचं. त्यानंतर पुन्हा काय करायचं, तर चैत्रच्या पाडव्यापासून म्हणजे वर्ष प्रतिपदेपासून पुढे जुन्या काळात शेतकरी काय करायचे, उन्हाळी पाळ्या सुरू करायचे. उन्हाळी पाळीमध्ये अंतर किमान 15-15 दिवसांचा असायचं साधारणपणे. अशा शेतामध्ये कमीत कमी 2-3 उन्हाळी पाळ्या झाल्या पाहिजे. उन्हाळ्यामध्ये मेमध्ये किमान 2 तरी झाल्या पाहिजे. ज्या वेळेला अशा मे महिन्यातल्या उन्हाळी पाळ्या होतात ना, त्यावेळेला शेतामध्ये काय घडतं माहिती आहे का, मातीचा कण ना कण उन्हामध्ये, त्या खणखणीत उन्हात, रखरखीत उन्हात भाजून निघतो अक्षरशः. सोबत ज्या तणांच्या बिया असतात ना मंडळी शेतामध्ये, त्यासुद्धा भाजून निघतात. आणि पहिल्या काळात शेतकरी काय करायचे की उन्हाळ्यामध्ये नांगरटी केली, शेतामधला काशा वेचायचे. काशा म्हणजे काय, तणांच्या मुळा. काही काही तण हे बियापासून वाढतात आणि काही काही तण हे मुळांपासून वाढतात. दोघांचं वर्गीकरण वेगळं वेगळं आहे. पण पहिल्या काळातल्या तणांचं बियासोबत ते मुळा देखील वेचायचे आणि मुळासुद्धा वेचून जाळून टाकायचे पहिल्या काळातले शेतकरी. आता शेतकरी काय करतात, मुळा नाही वेचत, शेतामधला काडी कचरा वेचतात आणि तो जाळतात. काडी कचऱ्याचा भाग वेगळा, कारण ते सगळ्यात भारी खत आहे, त्याने ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, त्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, ते जाळायला नाहीच पाहिजे. पण आजकाल शेतकरी काय करतात, काडी कचरा जाळतात आणि काशा तणांच्या मुळा तशाच शेतामध्ये ठेवतात. ते ठेवायला नाही पाहिजे, त्या मुळा खळत जाळायला पाहिजे आणि काडी कचरा ठेवला पाहिजे. पण उलटं शास्त्र झालं आता. म्हणून लक्षात ठेवा, ज्या वेळेला उन्हाळ्यामध्ये आपण मशागत करतो त्या त्या वेळेला तणांच्या मुळा ह्या जमा करून जाळल्या पाहिजे. सोबत उन्हाळ्यामध्ये उन्हाळी पाळ्या पडल्यामुळे काय होतं की तणांच्या बिया त्या रखरखीत उन्हात अक्षरशः भाजून निघतात, अक्षरशः करपून जातात. या दोन गोष्टींमुळे शेतामधलं तण नियंत्रण हे खूप मोठ्या मात्रात ऑटोमॅटिक होऊन जातं आणि ते केलंच पाहिजे. आणि दुर्भाग्याने आता आपले शेतकरी ते करत नाहीत. हे झाली पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट काय केली पाहिजे की शेतामध्ये कच्चं शेणखत टाकायचं नाही मंडळी. अक्षरशः शेणखत म्हणजे तणांच्या बियांचा महासागर आहे. हे बऱ्याच जणांना समजायला तयार नाही आमच्या लोकांना. कच्चं शेणखत टाकतात, ते पण डायरेक्टली कधी मेच्या एंडिंगला टाकतात. हां, कच्चं शेणखत टाकायचं नाही टाकायचं हे शेणखताचा जो आता पुढे मी भाग घेणार आहे, त्याचं जे शास्त्र मी संपूर्ण सांगणार आहे त्यात तो विषय होईलच सविस्तर. पण शेणामध्ये तणांच्या बिया मोठ्या मात्रात असतात हे डोक्यात ठेवा, कारण तणांच्या बिया जनावरांच्या पोटामध्ये पचत नाहीत, हे सर्वांनी डोक्यात ठेवा. आता त्यानंतर विषय येतो आंतरमशागतीचा आणि खुरपणीचा. जर तुम्ही आंतरमशागत केली आणि खुरपणी केली, मशागत केल्याच्या नंतर मुळा जाळल्याच्या नंतर तर तण नियंत्रण सहज होऊन जातं, तुम्हाला तणनाशक मारायची गरज पडत नाही. आणि बरेच जण काय म्हणतात की माऊली तणनाशक जर मारलं तर ते जमिनीमध्ये न्यूट्रल होतं, त्याचं विष राहत नाही, त्याचे साईड इफेक्ट होत नाहीत, हे खरं आहे का? हाही प्रश्न बरेच जण विचारतात. मी तुम्हाला एक सांगतो, आपण विषमुक्त शेतीमध्ये काम करतो. बऱ्याचदा आपल्या शेतकऱ्यांनी विषमुक्त माल, ऑर्गॅनिक माल एक्सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला, पण एक्सपोर्ट करत असताना पहिल्यांदा काय करावं लागतं, त्याचं केमिकल टेस्ट करावं लागतं. त्या कंपन्यावालेसुद्धा करतात, आपल्यालासुद्धा करावं लागतं. ते केमिकल्समध्ये कमीत कमी ते टेस्टिंगमध्ये धान्याच्या 100 पासून ते 300पर्यंतचे केमिकल टेस्ट करतात. ज्यावेळी तुम्ही तणनाशक मारता ना, त्यावेळा तणनाशकाचे अंश हे धान्यामध्ये तुमच्या खाण्यामध्ये येतातच आणि तो माल पूर्ण रिजेक्ट होतो. का बरं? कारण केमिकल मारलेलं तुम्ही. आणि जे लोक म्हणतात ना केमिकल साईड इफेक्ट होत नाही, त्यांनी टेस्टिंग करून बघावं लॅबमध्ये जाऊन. दुसरी गोष्ट, ह्या तणनाशकांचे भयंकर साईड इफेक्ट आहेत. कॅन्सरसारख्या बिमाऱ्या होतात, या जगातल्या वेगळ्या वेगळ्या शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं आहे, प्रॅक्टिकली सिद्ध केलं आहे, सायंटिफिकली सिद्ध केलं आहे. कित्येक अमेरिकेमधल्या कंपन्यांना त्या तणनाशकामुळे मोठा दंड लावला तिथल्या कोर्टाने. ते वेगळं सांगायची गरज नाही, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ती न्यूज वाचलेली आहे. मग प्रश्न असा येतो की माऊली तणनाशक मारायचं का नाही मारायचं? तर तुम्हाला सर्वांना सांगतो, अपत धर्म नावाचा एक शब्द आहे. धर्म आणि अधर्म या दोघांच्या मधली ती स्थिती असते. समजा ज्या वेळेला तुम्हाला असं वाटलं की शेतामध्ये खूपच जास्त तणकट झाले, पिकांचं नुकसान होतंय माझ्या, पाऊस पडतोय सारखा, खुरपायला बाया येत नाही आहेत, त्यावेळेला आपदधर्म म्हणून एखाद्या वेळेस तणनाशक मारलं तर ठीक आहे. पण अकारण रेग्युलरली तणनाशक मारणं याने जमीनसुद्धा खराब होते, जमिनीमधले जीवाणूसुद्धा कमी होतात, गांडूळसुद्धा कमी होतात. मी स्वतः अनुभवलं आहे. कारण विषमुक्तमध्ये आपल्या प्रचंड गांडूळं वाढतात, प्रचंड जीवाणू वाढतात, कणरचना देखील नंबर 1 बनते. पण ज्या शेतामध्ये अशा विषमुक्तच्या तणनाशक आम्ही मारलं, सॉफ्ट असो का ते भारी असो, दोन्ही प्रकारचे मारून बघितले तर गांडुळांची संख्या कमी झालेली मला आढळलेली आहे. वाढली नाही, थोडी कमी झाली किंचित, पूर्णपणे संपली नाही पण कमी झाली.
याचा अर्थ गांडुळांवरती आणि जीवाणूंवरती त्याचा इम्पॅक्ट पडतो, जे लोक नाही म्हणतात. हां, काडी कचऱ्यामुळे अन्य गोष्टींमुळे गांडूळ वाढतातच, नाही असं नाही, पण ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे त्या प्रमाणात तणनाशक मारल्यानंतर वाढत नाहीत, हे लक्षात ठेवा. संपूर्ण मरतात का? तर संपूर्ण मरत नाहीत. पिकांवरती देखील त्याचा दुष्परिणाम दिसतो मला, कारण जी ग्रोथ, जो स्टॅमिना आणि जे उत्पादन जोरदार होतं पिकांचं आपल्या विषमुक्तमध्ये, ते होत नाही तणनाशक मारल्यानंतर, ते किंचित कमी होतं. हा, 100% कमी नाही होत, पण किंचित कमी होतं. ते परवडत नाही आपल्याला कॅल्क्युलेशननुसार, प्रॉफिटच्या हिशोबाने. पण तणनाशक शक्यतो टाळा. मारायचं पण कधी? आपदधर्माच्या वेळेला, नाही तर मारायचं नाही. हे झालं तणांचं शास्त्र. दुसरं, माऊली लव्हाळा कंट्रोल होत नाही बरेच जण म्हणतात. तर सर्वांना मला एक सांगायचं आहे, लवाळा फक्त दोनच गोष्टींनी कंट्रोलमध्ये होऊ शकतो. पहिली गोष्ट, त्याला मुळासकट काढा, बांधावर नेऊन टाका किंवा त्याला बांधावर नेऊन जाळा. दुसरी गोष्ट, ज्या शेतात लवाळा खूप जास्त होतो त्या शेतामध्ये तुम्ही एक दोन वेळेला राजगिराचं पीक घ्या, पूर्ण पीक घ्या. नंतर जे कांडवर्गीय पिकं असतात, मका, बाजरी, ज्वारी असे पिकं घ्या, लवाळा गायब होऊन जाईल त्या शेतामधून, बऱ्याच मात्रेत कमी होऊन जाईल, ते डोक्यात ठेवा. आणि फळबागेमध्ये हराळीसारखे पिकं असणं आवश्यक आहे उन्हाळ्यामध्ये, खास करून. पावसाळ्यामध्ये नसतील तर चालतं, उन्हाळ्यामध्ये तण वाढत असतील विविध प्रकारचे फळबागेमध्ये तर ते पाहिजे. कारण जो ताण अचानक बसतो, उन्हाचा फटका बसतो, ऊन अचानक वाढतं, टेम्परेचर अचानक वाढतं, त्यांना फुलं गळतात, मोसंबीसारख्या पिकांचे फुलं गळतात. जर शेतामध्ये तण असतील, मातीचं धूप होणं कमी झालं असेल, मातीचं टेम्परेचर कमी झालं तर ते फुलं फळं गळत नाहीत, सेटिंग गळत नाही. म्हणून उन्हाळ्यामध्ये फळबागांमध्ये तण असणं आवश्यक आहे. पावसाळ्यात ते असू नयेत. मग पावसाळ्यात तण येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? आपल्या वृक्षारोग्य शास्त्रानुसार, आपल्या प्राचीन ग्रंथांनुसार शेतामध्ये तीळ लावला पाहिजे किंवा मूग लावला पाहिजे किंवा उडीद लावला पाहिजे किंवा तीळ उडीद मूग एकत्र लावला पाहिजे, ते पेरला पाहिजे. तेच वाढतं, त्याच्यामुळे तण वाढतच नाहीत. आणि ते वाढल्यानंतर त्याला फुलं आले की शेतामध्ये त्याला गाडायचं, खत देखील होऊन जातो, तणांचा देखील बंदोबस्त होऊन जातो. ही गोष्ट फळबागेमध्ये करा. असे बरेच शास्त्र आहेत तणासंदर्भाचे. आता सगळं मोबाईलवरती बोलणं शक्य नाही आहे मंडळी तणांविषयी. निवास शिबिरामध्ये इन डिटेलमध्ये आपण सगळा तो विषय घेत असतो. जमलं तर तुम्ही निवास शिबिर देखील करा पूर्ण एकदा. म्हणून तणांचा विषय मी इथे थांबवतो. आता याच्यानंतर महत्त्वाचा विषय आहे शेणखताचा. शेणखत नेमकं शेतामध्ये टाकलं पाहिजे का नाही टाकलं पाहिजे, आणि जर टाकलं पाहिजे तर कधी टाकलं पाहिजे? कारण विविध शास्त्रज्ञांचे विविध मत आहेत. कित्येक शास्त्रज्ञ असं सांगतात की माऊली शेतामध्ये शेणखत टाकलंच नाही पाहिजे, त्याला प्रोसेस करून टाकलं पाहिजे, जसं की कंपोस्ट खत केलं पाहिजे किंवा गांडूळ खत केलं पाहिजे, त्याच्यानंतर ते शेतामध्ये टाकलं पाहिजे. का बरं? कारण व्हॅल्यू ॲडिशन होतं असं म्हणतात बरेच शास्त्रज्ञ. त्याच्यामधल्या खतांची मात्रा, त्याच्यामधल्या अन्नद्रव्यांची मात्रा ही वाढते. पण मंडळी, याच्यावरती मी बरंच संशोधन केलं. ते संशोधन खरं तर तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवतोय.
आता काय नेमकं एक लक्षात घ्या, जर शेणखत शेतात डायरेक्ट टाकलं ते साईड इफेक्ट काय काय आहेत ते अगोदर समजणं गरजेचं आहे. शेणखत शेतात डायरेक्ट जर टाकलं तर तण वाढतात, जे आता आपण सगळा विषय घेतला, कारण तणांच्या बिया मोठ्या प्रमाणात शेणखतामध्ये असतात. दुसरी गोष्ट, शेतामध्ये बुरशी पसरते, 100% पसरते, कारण शेणखतावरती बुरशी जास्त लागते. तिसरी गोष्ट, उमणी आळी जी मुळा खाते तिचा पण त्रास वाढतो, तिच्यासारख्या विविध आळ्यांचा पण त्रास वाढतो शेतामध्ये. हे दोष शेणखतामध्ये 100% आहेत. पण जर शेणखत शेतात डायरेक्ट टाकलं त्याचे फायदे काय काय ते सांगतो मी तुम्हाला. शेतामध्ये शेणखत डायरेक्ट डिकम्पोज व्हायला सुरुवात होते, त्याने मातीची कणरचना देखील बनते. हलकी का होईना कणरचना पण बनते. कणरचना काय आहे ते आता मी तर सांगू नाही शकणार, तो खूप मोठा विषय आहे. दुसरी गोष्ट काय की जी गांडुळांची ॲक्टिव्हिटी शेताच्या बाहेर होते गांडूळ खत तयार करत असताना, जर शेणखत शेतात डायरेक्ट टाकलं तर ती गांडुळांची ॲक्टिव्हिटी पूर्णपणे शेतामध्ये होते. प्रचंड जमिनीला छिद्र पडतात गांडुळांमुळे. किती जरी पाऊस पडला तर पाऊस सगळा झिरपून जमिनीमधून निघून जातो. पिकांचं नुकसान होत नाही, पिकांच्या मुळा खराब होत नाहीत, जमिनीचा सच्छिद्रपणा वाढतो. आणि गांडुळांच्या ॲक्टिव्हिटीमुळे ते शेणखत तर खातातच, देशी गांडूळ सोबत माती देखील खातात. मातीमुळे दुप्पट अन्नद्रव्य तयार होतात, जीवाणू पण वाढतात शेतामधले. खूप जास्त फायदा आहे डायरेक्ट शेणखत टाकण्याचा शेतामध्ये. पण ते दोष आहेत शेणखतामध्ये 2-3, त्या दोषामुळे काही जण डायरेक्ट शेणखत शेतात टाकत नाहीत. तर काय करायचं मंडळी, मी तुम्हाला सांगतो. आपली जी आता मशागतीचा विषय सांगितला ना मी, ही मशागत करण्या अगोदर शेतामध्ये शेणखत टाकायचं. मशागत करण्या अगोदर टाकलं, नांगरटी झाली, मोगडं पडलं किंवा रोटावेटर पडलं किंवा पाच फणं मारलं, त्यानंतर चैत्रपासून म्हणजे पाडव्यापासून पुढे उन्हाळी पाळ्या मारल्या 2-3 की शेणखतामधले दोष पूर्णपणे संपतात. त्याच्यामधल्या तणांच्या बिया जळून जातात उन्हामुळे, खणखण उन्हामुळे, बुरशा मरतात उन्हामुळे, उमण्या अळींचा त्याच्या अंड्यांचा नायनाट होऊन जातो मशागतीमुळे. मशागत करण्याच्या अगोदर शेणखत टाकलं पाहिजे, नंतर मशागत केली पाहिजे. पण बरेच शेतकरी आजकाल काय करतात, मशागत डायरेक्ट मे एंडिंगला करतात. तर त्या मे एंडिंगच्या मशागतीमुळे शेणखतामधले हे दोष संपत नाहीत, हे लक्षात घ्या. जर तुम्ही असं शेणखत अगोदर जर टाकलं, मशागत करण्याच्या अगोदर मशागत केली, तर त्या शेतामध्ये मला जबरदस्त रिझल्ट दिसलेत मंडळी. गांडूळ खतापेक्षाही दुप्पट मला रिझल्ट त्या शेतामध्ये दिसलेत. मागच्या 2-3 वर्षांपासून मी याच्यावरती रिसर्च करत होतो, अभ्यास करत होतो, 3-4 ठिकाणी केलं, बराच पैसा खर्च झाला आपला त्याच्यावरती. पण हा अद्भुत असा फॉर्म्युला, ही गोष्ट माझ्या हातात लागली जी मी तुम्हाला शेअर करायलो. शेणखत टाकण्याचे फायदे आहेत, प्रचंड आहेत, फक्त ते मशागत करण्याच्या अगोदर टाका आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे मशागत करा. ज्यांना आणखीन ही मशागत समजली नाही शास्त्रामधली कशी करावी, त्यांनी आपले व्हिडिओ आहेत मशागतीचे स्वतंत्र, ते 2 व्हिडिओ बघा, 2 व्हिडिओ आहेत.
तर हे दोन शास्त्र मला तुम्हाला सांगायचे होते, शेणखताचं आणि मशागतीचं, हे समजून घ्या. सोबत तणांचं देखील शास्त्र हे देखील समजून घ्या मंडळी. त्यानुसार तुम्ही कामं करा, आपदधर्म पाळा. तणनाशकाचे प्रचंड वाईट परिणाम आहेत हे सिद्ध आहे जगामध्ये. कोणी काही जरी म्हटलं त्यांचं ऐकू नका. मी प्रॅक्टिकल प्रयोग केलेत, आपल्या कित्येक शेतकऱ्यांनी प्रयोग केलेत विषमुक्त शेती करणाऱ्यांनी. त्यांनी तणनाशक मारून पाहिलं शेतामध्ये, गांडुळांची ॲक्टिव्हिटी कमी दिसायला लागली, दिसते पण कमी दिसते. पिकांची ग्रोथ किंचित कमी झाली, 2-3 क्विंटल उत्पादन देखील कमी झालं. हां, तणांचं नियंत्रण झालं, पण तणनाशक मारण्या अगोदर तण शेतामध्ये होऊच नये म्हणून प्रयत्न करा. थोडंफार झालं तर खुरपणी होते का बघा, आंतरमशागत होते का बघा. ते नाहीच झालं तर आपदधर्म पाळा, पण शक्यतो टाळा. आणि माझा असा एक आग्रह आहे तुम्हाला सर्वांना की मंडळी, घरच्या पुरतं का होईना 100% विषमुक्त करा. घरच्या पुरतं का होईना, तुम्ही घरी बाजरी करा, तुम्ही ज्वारी करा, गहू करा, तूर डाळ करा, मूग करा, उडीद करा, घरच्या पुरतं एक क्षेत्र वेगळं करा, त्याच्यामध्ये तणनाशक मारू नका, कारण त्याचे अंश हे अन्नधान्यामध्ये येतात, त्याच्यापासून कॅन्सर होतो, भयंकर बिमाऱ्या होतात, शरीरातली रोगप्रतिकारशक्ती कमी होते. हे वेगळं सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. म्हणून ही एक विनंती माझी, तेवढं तरी करा. आणि ज्यांना एक्सपोर्ट करायचं आहे त्यांना तर 100% विषमुक्त करावं लागेल, ही डोक्यात ठेवा. तर चला मंडळी, सर्वांना राम राम, परत भेटू. चला.